Shinde Naik वाद पेटला. शिंदेंच्या स्वप्नाला नाईकांचा सुरुंग. साताऱ्यातील प्रोजेक्टला नाईकांचा ख्वाडा. एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक वाद शिगेला पोहोचलाय. आधीच ठाण्यात जनता दरबार घेण्याचं जाहीर करून गणेश नाईकांनी शिंदेंना बालेकिल्ल्यातच आव्हान दिलंय. तर दुसरीकडे सातारा जिल्ह्यातील मुनावळे जलपर्यटन केंद्राला स्थगिती देत वनमंत्री गणेश नाईकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या स्वप्नालाच सुरुंग लावलाय. मात्र त्यासाठी नेमकं काय कारण देण्यात आलंय ते पाहूया. मुनावळे हे केंद्रीय वन पर्यावरण मंत्रालयाकडून इको सेन्सिटिव्ह झोन जाहीर झालंय. मुनावळे जलपर्यटन केंद्राच्या सोळा परवानग्या प्रलंबित आहेत. वन विभागाशी संबंधित परवानग्या न मिळाल्यानं प्रकल्पाला स्थगिती देण्यात आली. ना हरकत प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय प्रकल्प सुरू करू नये असं वन विभागाचे आदेश आहेत. मात्र महायुती सरकारमध्ये सगळं काही आलबेल नसून परवानग्या बाकी असल्यानं स्थगिती मिळाल्याचं सांगण्यात आलंय.
नाही नाही, कोण सांगितलं तुम्हाला स्टे दिलाय? गणेश नाईकने सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं नाही. काही टेक्निकल ज्या गोष्टी असतात, एन ओ सी त्याच्या यावं लागतात, अनेक मान्यता त्याला घ्यावं लागतात. ती एखादी मान्यता यायचं बाकी असेल म्हणून काम थांबलेलं आहे. हा ड्रीम प्रोजेक्ट आहे, हा पूर्ण होणार आहे. याला कोणा कोणीही विरोध केलेला नाही किंवा कोणी त्याला अडवलेलं नाही. हे संभ्रम निर्माण होतोय फक्त. गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे साहेबांचा प्रोजेक्ट थांबवला असं काही झालेलं नाही.
आता नेमका प्रोजेक्ट होत असताना काही परवानग्या राहिल्या असतील तर त्या ठिकाणी त्या संदर्भात गणेश नाईक साहेबांनी किंवा वन मंत्रालयानं कळवलं असेल, परंतु परवानग्या विना काही करणं हे उचित नाही आणि त्याच्यामुळे शिंदे साहेबांच्या प्रकल्पाला अडथळा न होता वनमंत्र्यांकडून काही त्या ठिकाणी लागलं तर निश्चितच त्याची मदतच होईल. आमच्यामध्ये वादविवाद होण्याचं काही कारण नाही.
महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर भाजपनं गणेश नाईकांकडे ठाण्याचं संपर्क मंत्रीपद दिलं. एवढंच नाही तर गणेश नाईकांनीही दर तीन महिन्याला एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात जनता दरबार घेण्याचं जाहीर केलंय. त्यामुळे भाजप आणि शिंदेमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. त्यातच आता गणेश नाईकांनी शिंदेंच्या ड्रीम प्रोजेक्टला स्थगिती दिल्यानं हा वाद आणखीन चिघळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आनंद दिघे विरुद्ध गणेश नाईक वाद आता एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक असाच पुढे सुरू राहणार का आणि भाजप नाईकांना आडून शिंदेंची कोंडी करणार का याकडे लक्ष लागलंय. सूरज मसूरकर आणि रुपाली बडबेसह bureau report, Saam T V news.